ravi rana यांनी bacchu kadu यांच्यावर गंभीर आरोप केलेत. bacchu kadu केवळ आमदारकी मिळवण्यासाठी शेतकरी आंदोलन करतायत. एकनाथ शिंदे यांना भेटून ते विधान परिषद आमदार होण्याची मागणी करतायत. स्वतःच्या पुनर्वसनासाठी सरकारवर बच्चू कडूंचा दबाव आणण्याचा हा प्रयत्न आहे, अशी जोरदार टीका ravi rana यांनी बच्चू कडूंवर केली.
ते सत्तेमध्ये होते, पॉवरमध्ये होते, मंत्री होते, पालकमंत्री होते, 4 वेळा आमदार होते, तेव्हा त्यांनी कापण्याच्या भाषा केल्या नाही. आत्ता फक्त मला जे माहीत आहे ते एकनाथ शिंदे साहेबांना भेटले, त्यांनी म्हटलं की मी आंदोलन थांबवतो, मला MLC द्या, मला कुठंतरी राजकीय पुनर्वसन माझं करा, कुठंतरी मला राजकीय कुठंतरी मला पद द्या, अशा प्रकारचं कमिटमेंट जर आम्हाला हे सरकार करत असेल तर मी आंदोलन हे शेतकऱ्यासाठी मांडलेलं सोंग बंद करायला तयार आहे. अशा प्रकारचं नेहमीप्रमाणे ब्लॅकमेल सरकारला करण्याची त्यांनी पाऊल उचललेलं आहे.